महाशिवरात्री महोत्सवानिमित्त नवरंग चौक येथे शिवमंदिरामध्ये शिवजीर्णोद्धार समितीतर्फे शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. कथावाचक पंडित सूरजजी शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून शिवमहापुराण कथेचे वाचन होत असून हजारोंच्या संख्येमध्ये शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी महिलांनी उपस्थिती लावली. सुंदर व सोप्या भाषेमध्ये शिवमहापुराण कथा पंडित सूरज शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून कथा होत असून हजारोंच्या संख्येत महिला व पुरुष शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी एकच गर्दी करीत आहेत. या शिवमहापुराण कथेमध्ये भगवान शिवच्या कथेचे श्रवण मोठ्या आनंदाने महिला व पुरुष भक्तगण करीत आहेत. शिवपार्वती विवाह हा क्षण तर खूपच सुंदररित्या सांगितले गेल्यावर शिवपार्वतीचा वेश धारण करून असलेल्या भक्तांनी कथेच्या पेंडॉलमध्ये विवाह सादर केला. त्या विवाहाचा आनंद महिलांनी उत्साहाने घेतला. अनेक शिवमहापुराण कथेतील प्रसंगाने महिला शिवभक्त भारावून गेलेत. शिवमहापुराण कथावाचक पंडित सूरज शर्मा यांच्या सुमधुर वाणीतून भजनाचा महिलांनी नाचत गाजत आनंद घेतला. कथेच्या शेवटी आरती झाल्यानंतर भक्तांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
अपने महल को सजाने लगे, क्योंकि सबको पता लग गया ना कि साक्षात मां जगदम्बा भवानी यहाँ प्रकट होने वाली है. किसके यहाँ पे? दक्ष महाराज के यहाँ पे. अच्छा, एक मास बीत गया, दूसरा मास बीत गया और शिव महापुराण ग्रंथ ग्रंथ में कहा है कि नौ मास पूर्ण हो गए और वायु में से महक आने लगी, सबसे वाणी में मधुरता आने लगी और मंदिर में.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
अवसर आने पर आपके वहां आपकी पुत्री बनकर मैं प्रकट होंगी। लेकिन याद रखना, जगत की दृष्टि में मैं तेरी पुत्री हूं, लेकिन तेरी दृष्टि में मैं जगत की।